उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जेल रोड परिसरात अंमली पदार्थांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी या कारवाईत एकोणावीस लाख रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त केले असून या प्रकरणी तीन सराईत गुन्हेगारांना शस्त्रांसह अटक करण्यात आली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे तपास पथकाला जेल रोड परिसरात अंमली पदार्थांची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे आणि त्यांच्या पथकाने तात्काळ कारवाईची सूत्रे हलवली. जेल रोड जुना सायखेडा रोडवरील दुर्गामाता मंदिराच्या परिसरात पोलिसांनी सापळा रचला. या सापळ्यात सौरभ दिगंबर महाले आणि कौस्तुभ धनंजय इखनकर या दोन संशयितांना ताब्यात घेण्यात आले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एम डी ड्रग्ज आणि दोन मोबाईल फोन आढळून आले. या दोघांकडे कसून चौकशी केल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणातील तिसरा संशयित आरोपी इर्शाद चौधरी यालाही अटक केले. तिन्ही आरोपींकडून अवैध मार्गाने बाळगलेले एकोणावीस लाख रुपयांचे एम डी ड्रग्ज, दोन गावठी पिस्तूल आणि इतर संबंधित साहित्य जप्त करण्यात आले आहे. या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्यासह उपनगर पोलीस ठाण्यातील अनेक अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. नाशिक शहरात अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या टोळीवर करण्यात आलेल्या या कारवाईमुळे गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.